काय काय नाही कळलं म्हणायला नाही नाही मी सांगितलं होतं मध्ये पडायचं नाही अर्ज अर्ज बारा भानगडी बंद करा कर म्हणल होतं ना मी नाही बंद करा कशाला महाराज महाराजाला घेऊन कशाला फिरता ते महाराज गाडी बसला त्या महाराजाचा विषय मिळला होता कशाला घेऊन तुम्ही अर्ज अर्जण हे कॅन्सल करा कोणता महाराज आणाय तुम्हाला अहो ते बाबा कशाला घेऊन फिरता तुम्ही घेऊन कशाला फिरता म्हणा घेऊन कसा घेऊन फिरता तुम्ही त्या महाराजाला फिरायचं नाही त्यांना नाही नाही काय जवळ सोयच नाही असं कसं हा मी सांगतो बाप्पा साहेब खुगे महाराजावर जवळ नाही काय संबंध आहे महाराजांना तुमचा काय संबंध आहे भांड लावून देता का तुम्ही गावामध्ये तुम्ही असं कसं भांड लावून देता का म्हणा तुमच्या मी तुमच्या पाया पड फाट्यावर मध्ये पडायचं नाही म्हणून मी सांगितलं मी काय सांगितलं होतं त्या मॅटर मध्ये पडायचं नाही कशाला पडे मॅटर मध्ये तिथं हानामारा लागल्या तिथं हानामारा लागला तिथं तुम्ही कोणत्या मॅट्राल मी काय मी काय सांगतो माहितीये का तुम्हाला मी काय सांगितलं होतं की त्या बाबाच्या मॅटर मध्ये पडायचं नाही त्या मॅटर मध्ये पप्पा सगळे पहिला महाराजांना काही केलं नाही पन्नास लाख रुपयाला वाट लावली पन्नास कोटीला मग ठीक आहे ना नावस्थान काही खेळ नाही ते महाराज बसवलं तीन वर्ष झालं पहिले दोन महाराज काढून टाकले तिसरा महाराज कशाला म्हणजे गरज आहे अनेक बंद करत नाहीत काय कोणतं बंद करत नाही बिलकुल महाराजांना मध्ये पाडायचं नाही म्हणलं काय पडलो मला सांगा ना तुम्ही कशाला फिरता महाराजाला कशाला अर्थ नेऊन दिला ऑफिसला महाराज काढून दुसरा महाराज ठेवायचा म्हणून कधी दिला आता त्याला एका आठ दहा दिवसा पंधरा दिवसापूर्वी त्याची काय रिश आहे का तुमच्या पाशी पाऊस सगळं माझं बराय म्हणजे घ्या तुम्ही कार्ड इथले फुटीचंय माझ्यापाशी तुम्ही ऑफिस आयला सगळं तुमच्या नाव सांगतो मला तुमच्या तर माणूस सांगतो अहो चांगला सांगतो ना काय कोण अहो मी काय म्हणालो नाही सांगायला नास कोण नाही मी हे दम द्यावर लागला तुम्ही दम दमाचा या कायला तो काय दमाचा या ना कस दमा ह्या कारण नाही नाहे एकदम समजायचा कमून पण काय महाराजाच्या मध्ये पण तुला पाडायचं नाही तुम्ही कशाला मारता मग आई बापाचा गुगेत आडोळे माझं गावत मी पडतो आणि तुला खेळायला खेळ अरे काय नसून खेळायचंय का तुला बप्पा तुला खेळायचं का घाटाला तुला खेळायला माझं ते एक तुला खेळायचं का तुला अरे तुला खेटायचं का तू ये खेळल माझ्या सोबत ओ खेळत बाळा तुमचे माझे अरे तू जाय कुडीत